आजची डिश आपली रेडी केली आहे, सजवली आहे. तुम्ही पाहू शकता बकऱ्याचे पाया खूर, म्हणजे आपण जो आज पाया सूप बनवला आहे तो, तर इथे लाल मसाल्यात बनवले आहेत, प्रॉपर असे शिजले गेले आहेत. त्यानंतर इथे घेतला आहे लाल तिखट रस्सा, म्हणजे सूप बोलू शकता, आणि इथे आळणी सूपसुद्धा घेतला आहे. शरीरासाठी खूप गुणकारी असे हे पाया सूप आहेत. तर सर्वात अगोदर पाहू शकता इथे बकऱ्याचे पाय आहेत, त्यांना व्यवस्थित त्याच्यावर स्किनवरचे जे केस वगैरे आहेत ना ते संपूर्ण जाळून घेतले आहेत. त्यानंतर हा इथनं एक अशी चीर मारली आहे, जो मधला जॉईंट असतो ना त्याच्यात, कारण जे काय मेन आहे इंग्रेडियंट ना ते ह्याच्यातच आहेत. तर इथनं असं मधनं ह्याच्यातनं पण चीर मारली, इथे चीर मारली आहे, स्वच्छ धुवून घेतले आहेत, साफ करून केस वगैरे ते सर्व निघून गेले, तुम्ही पाहून घ्या. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता 2 वाट्या भरून मी स्टॉक काढला, जो 1 लिटर पाणी घातलं होतं, आपण सेपरेट सेपरेट केलं आहे. आणि जे आपले पाया आहेत ना मेन इंग्रेडियंट जो तो पाहू शकता एकदम व्यवस्थित आता शिजला गेला आहे. जिलेटिन जो ज्याचा बोन आहे ना तो सेपरेट झाला आहे, पाहून घ्या तुम्ही, हाताला असा चिपकतोय. तर सर्वात अगोदर हा आळणी सूप आहे, याची एक टेस्ट घेऊया. जेव्हा आपण हा सूप पितोय ना त्याच्यात आपण मिरची, कांदा, लसूण, अद्रक आणि जे काय खडे मसाले घातले होते, जेव्हा तोंडातनं हा आपल्या घशात पोटापर्यंत जातोय ना तर खूप छान असा फ्लेवर देतोय. ज्यावेळेस तुम्ही हे पिणार ना त्यावेळेस थोडासा याच्यावर चाट मसाला घाला आणि याचा आनंद घ्या. आपले जे पाय आहेत ना व्यवस्थित असे शिजले गेले आहेत. तुम्हाला एक पीस काढून दाखवतोय, तर पाहून घ्या, खूप सुंदर असा पाया आपला शिजला गेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना पाया सूप बनवून दाखवणार आहोत. नॉनव्हेजची डिश आहे बकऱ्याचे पाया, त्यापासून 2 प्रकारचे सूप रस्सा बनवून दाखवणार आहोत. तर पहिला जो आहे ना तो आपण अळणी रस्सा काढणार आहोत. अळणी रस्सा जो शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. जेव्हा आजारपणातनं आपण बाहेर निघतो, ऑपरेशन वगैरे होतो, त्यानंतर आपले जे कंबरदुखी, गुडघेदुखी, जे शरीराचे बॉडीचे पार्ट्स आहेत ते दुखतात, त्यावेळेस हा सूप आहे ना खूप गुणकारी असा मानला जातो. पाया सूप बकऱ्याच्या पायांपासून बनवलेला हा सूप आहे.
तर खूप छान आणि सुंदर अशी डिश आहे, लोक आवडीनं खातात. कशा प्रकारे मी पाया सूप बनवतोय, आळणी रस्सा काढतोय, त्यानंतर तिखटवाला रस्सा सुद्धा काढणार आहे, बनवणार आहे, हे सुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, कोणते कोणते इंग्रेडिएंट घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही रेसिपी डिश बनवली आहे ते संपूर्ण पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. आणि जर तुम्ही या पद्धतीतले पाया जर बनवले असतील, बकऱ्याचे पाय, खूरसुद्धा बोलतात आमच्या आगरी भाषेत, तर हे बनवले असतील ना तर कमेंटद्वारे नक्की सांगा. नसल बनवले तर हा संपूर्ण व्हिडिओ पहा कशा प्रकारे आणि काय आहे ते. झटपट बनणारी ही रेसिपी आहे, कमीत कमी वेळात आणि खूप सुंदर टेस्टी गुणकारी अशी ही डिश आहे. ऑफकोर्स तुम्हाला सुद्धा ही आवडेल. जे आपण पाया सूप बनवतोय बकऱ्यांच्या पायापासून, दोन प्रकारचा, एक आळणी रस्सा तुम्हाला अगोदरच सांगितलं आणि त्याचबरोबर एक तिखट रस्सा बनवतोय, खूप छान सुंदर आहेत. तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले आहेत आणि कशा प्रकारे काय काय केलं आहे संपूर्ण जाणून घ्या आणि आनंद घ्या या व्हिडिओचा रेसिपी. तर आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे ते आहेत बकऱ्याचे पाय. इथे पाहू शकता मी 4 पाय घेतले आहेत, त्यांना स्वच्छ धुतले आहेत. त्यांचे काय केस वगैरे स्किनवर होते ना ते जाळून व्यवस्थित त्यांना स्वच्छ साफ करून घेतले आहेत. हे पुढे मी तुम्हाला दाखवेनच व्यवस्थितरित्या. तर 4 पाय घेतले आहेत. त्याचबरोबर इथे उभ्या स्लाइसमध्ये कांदा घातले आहेत, 2 कांदे चिरून घेतले आहेत. हे कशासाठी आणि काय आहे ना हे पुढे मी समजून सांगेन. त्यानंतर इथे लसूण घेतला आहे, लसूण पाहू शकता तुम्ही, मधनं असं कट करून घेतलं आहे. इथे अद्रक घेतलं आहे, इथे आपला तूप आहे, गावठी तूप घेतलं आहे. इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यांना मधनं बारीक चिरले आहेत. इथे कढीपत्ता आहे. इथे बेसिकचे आपले गरम मसाले आहेत अख्खे, त्याच्यात स्टार फूल आहे, दालचिनी आहे, हा मोठा लवंग आहे, त्यानंतर मोठी विलायची आहे, त्रिफळ आहे आणि काळा मिरी आणि छोटा लवंग आहे. त्यानंतर इथे मीठ घेतलं आहे, इथे आपला गरम मसाला घेतला आहे, इथे हळद आहे, आगरी लाल मसाला घेतला आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यामध्ये आहे ना आज आपण या पायांचा आहे ना एक आळणी सूप बनवणार आहोत आणि त्यानंतर तिखट सूप रस्सासुद्धा काढणार आहोत. पर्यंत संपूर्ण माहिती वगैरे तुम्हाला समजली गेली असेल. जे आपण आज पाया सूप बनवतोय बकऱ्यांच्या पायापासून आळणी आणि रश्श्यावाला मी सुरुवातीला सांगितलं, त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे काय करायचं हे संपूर्ण तुम्हाला समजलं गेलं असेल. तर आता सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो थोडीशी माहिती देतो पायांबद्दल. जे बकऱ्याचे पाय आहेत, आगरी भाषेत त्यांना खूरसुद्धा बोललं जातो. तर सर्वात अगोदर पाहू शकता इथे बकऱ्याचे पाय आहेत त्यांना व्यवस्थित त्याच्यावर स्किनवरचे जे केस वगैरे आहेत ना ते संपूर्ण जाळून घेतले आहेत, स्वच्छ साफ वगैरे करून ते देत आहेत. थोडा महाग आहे हा पदार्थ पण शरीरासाठी खूप गुणकारी आहे. त्यानंतर हा इथनं एक अशी चीर मारली आहे जो मधला जॉईंट असतो ना त्याच्यात, कारण जे काय मेन आहे इन्ग्रेडियंट ना ते ह्याच्यातच आहेत. तर इथनं असं मधनं ह्याच्यातनं पण चीर मारली, इथे चीर मारली आहे, स्वच्छ धुवून घेतले आहेत, साफ करून केस वगैरे ते सर्व निघून गेले. तुम्ही पाहून घ्या. तुम्ही सुद्धा आहेत ना हे जे पाया आहेत ना बकऱ्याचे त्यांना ह्याच प्रकारे त्याच्याकडनं बनवून घ्या. खरा जो स्वाद आहे ना तो याच्यातच आहे, तर ह्या प्रकारे करून घ्या. तर तुम्ही तर इथपर्यंत प्रोसेस समजले कशा प्रकारे पायांना साफ वगैरे स्वच्छ करून कट वगैरे व्यवस्थित मारून घेतले आहेत. आता पुढची प्रोसेस कशी काय ना ते संपूर्ण जाणून घ्या आणि झटपट तुम्ही सुद्धा बनवा. खूप गुणकारी औषधी असे हे पाया सूप आहेत, शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. तर चला वेळ न घालवता झटपट आपण पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो सर्वात अगोदर इथे घेतला एक प्रेशर कुकर. आता संपूर्ण माहिती समजून घ्या आणि मी कशा प्रकारे प्रोसेस करतो हे सुद्धा पहा आणि तुम्ही सुद्धा या प्रकारे स्टेप बाय स्टेप बनवा. प्रेशर कुकर घेतला आहे, त्याच्यात हे जे आपले पाया आहेत ना पाहून घ्या, तुम्ही दाखवले मगाशी, हे 4 पाया घालूया. त्याचबरोबर हा जो कांदा आहे ना आपण मोठ्या मोठ्या उभ्या स्लाइसमध्ये कापलाय, हा कांदा घालायचा आहे. त्यानंतर हा जो लसूण आहे ना मित्रांनो, हा लसूणसुद्धा घालूया, याच्याने पण खूप छान असा फ्लेवर स्वाद येईल. त्यानंतर मित्रांनो ह्या ज्या 4 हिरव्या मिरच्या आहेत ना मधनं कट केल्यात, ह्या 4 मिरच्यासुद्धा घालूया. हे झाल्यानंतर मित्रांनो हे जे काय बेसिकचे खडे मसाले आहेत त्याच्यात स्टार फूल आहे, दालचिनी आहे, मोठी विलायची आहे, त्रिफळ आहे, छोटा लवंग आहे आणि काळा मिरी 3 ते 4, हे बेसिकचे मसाले घालायचे. त्यानंतर मित्रांनो हा जो अद्रक आहे ना हा अद्रक घालूया. त्यानंतर याच्यात आहे ना मेन इन्ग्रेडियंट हा जो आपला तूप आहे ना, देसी तूप, गावठी तूप, हा तूप घालूया. हे झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण याचं सूप बनवणार आहोत, तर एक 2 चम्मच मीठ मी घालतोय. आणि मुख्य इन्ग्रेडियंट मेन आहे ती आहे हळद. हळद म्हणजे ना आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे, तर एक चम्मच हळद घातली आहे आपण. त्यानंतर 1 लिटर पूर्ण पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला एक ना एक 8 ते 10 शिट्या घ्यायच्या आहेत, तर 1 लिटर पाणीसुद्धा घातलं आहे. आता काहीच करायचं नाही, ह्या जो कांदा, मिरची, लसूण हे संपूर्ण इन्ग्रेडियंट घातले आहेत ना, हे प्रेशर कुकरला एक 8 ते 10 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि याचा स्टॉक बनवून घ्यायचा आहे. तर चला आता आपल्याला एक अर्धा तास तर जाईल. मीडियम फ्लेमवर आहे ना व्यवस्थित 8 ते 10 शिट्ट्या घ्या. त्यानंतर पुढची प्रोसेस कशी काय ना हे तुमच्यापर्यंत शेअर करतो. आणि या जो पाया आपण जे मधनं कट केल्यात त्याच्यातला जो मेन पदार्थ आहे ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन, तुमच्यापर्यंत शेअर करेन.
जो मेन महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे त्याच्यातला तो. तर चला प्रेशर कुकरला एक 8 ते 10 शिट्ट्या घेऊया. शिट्ट्या होतील, थंड करूया. त्यानंतर आळणी रस्सा आणि त्याचबरोबर जो तिखट रस्सा बनवतो हे सुद्धा बनवून दाखवतो. पूर्ण रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करतो. आणि जो कांदा, मिरची, जो लसूण वगैरे घातला आहे ना याचं पुढं काय करायचं हे सुद्धा शेअर करतो. तर झटपट एक 8 ते 10 शिट्ट्या घेऊया आणि हे झाल्यानंतर पुढे कसं काय करायचं हे पाहून घ्या. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक 10 ते 12 शिट्ट्या काढल्यात प्रेशर कुकरला, जे आपण पाया हळद, मीठ आणि त्यानंतर जो कांदा, मिरची, अद्रक, लसूण घातला होता आणि जे बेसिकचे गरम मसाले घातले होते, खडे मसाले अख्खे ते, तर पाहू शकता इथे आपले जे पाया आहेत ना व्यवस्थित असे शिजले गेले आहेत. तुम्हाला एक पीस काढून दाखवतोय, तर पाहून घ्या, खूप सुंदर असा पाया आपला शिजला गेला आहे. तुम्हाला जर अजून शंका वाटत असेल ना मित्रांनो तर पुन्हा आहे ना तुम्ही 10-12 शिट्या अजून घेऊ शकता जर तुम्हाला असं वाटत असेल तर. तर ऑलरेडी आपण 10 ते 12 शिट्या घेतल्या आहेत. पाया आपला व्यवस्थित शिजला आहे, पाहू शकता तुम्ही. काटा चम्मचीने आपण चेक करतोय. आता काय करूया मित्रांनो, हे जेवढे पण जे पाया आपण शिजवून घेतले आहेत ना त्यांना पुन्हा आहे ना काढून घेऊया एका बाउलमध्ये ह्या प्रकारे असं. तर चला, हे जे पाया आहेत ना व्यवस्थित असे शिजले गेले आहेत आपले. हा पाहू शकता पीस खूप सुंदर असा शिजला गेला आहे. तर यांना मी काढून घेतो. तुम्हाला जर ह्या प्रकारे असे जर मोठ्या साईजमध्ये नसेल बनवायचे ना तर तुम्ही याचे बारीक बारीक पीसेससुद्धा करा. मी मोठेच ठेवले आहेत. तर पाहून घ्या, आपले जे पाय आहेत ना त्यांना आपण काढून घेतलं आहे, व्यवस्थित असे बॉईल झाल्यात, शिजले आहेत. आता हा जो स्टॉक आहे ना याच्यात आपण कांदा घातला होता, मिरची घातली होती, हा स्टॉक आपल्याला सेपरेट करायचा आहे. तर काय करा, चाळणी घ्या किंवा जे झारा असेल त्याच्याने हा स्टॉक आहे ना रस्सा सेपरेट करा आणि जे बेसिक मसाले आहेत ना ते सेपरेट करा. तुम्हाला मी पुढे दाखवतोच कसं काय करतोय ते. ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा. आता हा जो स्टॉक आहे ना हा खूप गुणकारी आहे, औषधी आहे शरीरासाठी. तर मित्रांनो हा जो स्टॉक आहे ना याच्यापासूनच आपण एक तिखट रस्सा बनवणार आहोत आणि हा आळणी सूपसुद्धा ठेवणार आहोत साईडला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला पाया तर आपले पुन्हा एकदा पाहून घ्या, खूप छान असे शिजले गेले आहेत. पुढे कसं काय ना कशी प्रोसेस आहे ती तुमच्यापर्यंत शेअर करतो. सर्वात अगोदर हा स्टॉक वेगवेगळा करून घेतो, ज्याचे जे कांदा मिरची वगैरे ते सेपरेट करतो आणि ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो.
पर्यंतचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. जे आपण पाया सूप बनवतो त्यासाठी कोणते कोणते इन्ग्रेडियंट पदार्थ घेतले होते, त्यानंतर पायांना जे खूर आहेत बकऱ्याचे त्यांना कशा प्रकारे बॉईल केले. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता 2 वाट्या भरून मी स्टॉक काढला आहे, जो 1 लिटर पाणी घातलं होतं, आपण सेपरेट सेपरेट केलं आहे. त्यानंतर जो आपण कांदा, अद्रक, लसूण, मिरची घातली होती त्याला मिक्सर जारमध्ये घेतलं आहे. याची आता आपल्याला ना एक पेस्ट बनवायची, ही सुद्धा आपण जी ग्रेव्ही बनवतो त्याच्यात घालणार आहोत. एक वेगळ्या पद्धतीतली डिश आहे. त्यानंतर जे खडे मसाले घातले होते ना ते संपूर्ण आपण काढून घेतले आहेत, याचा आपण वापर करणार नाही आहोत, यांना आपण साईडला ठेवूया. आणि जे आपले पाया आहेत ना, मेन इन्ग्रेडियंट जो तो पाहू शकता एकदम व्यवस्थित आता शिजला गेला आहे. जिलेटिन जो ज्याचा बोन आहे ना तो सेपरेट झाला आहे, पाहून घ्या तुम्ही, हाताला असा चिपकतोय. हाच पदार्थ आहे ना आपले जी हाडं आहेत ना शरीरातली त्यांना स्ट्रॉंग मजबूत करतो. तुम्ही पाहू शकता एक चिकटपणा असा आला आहे. पाया आपले व्यवस्थित असे शिजले गेल्यात, बॉइल्ड करून घेतले आहेत. मोठे पीस ठेवण्याचं कारण हेच होतं. जर तुम्हाला अजून वाटत असेल की आपले जे हे पाया आहेत ते व्यवस्थित शिजले नाहीत, बॉइल्ड झाले नाहीत, तर ज्यावेळेस आपण लाल मसाल्यात फोडणी देऊ ना तेव्हा तुम्ही पुन्हा एक 5 ते 6 शिट्या घेऊ शकता. पण मेन जो बोन आहे ना याच्यातला, जो जेली आहे चिकट, ती खूप छान अशी आली आहे. याचाच खूप मोठा फायदा आहे शरीराला. तर चला इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल. आता सर्वात अगोदर याची पेस्ट करून घेतो आणि कशा प्रकारे लाल मसाल्यात हे पाया आपण शिजवतोय हे संपूर्ण पाहून घ्या. छोटीशीच डिश आहे पण खूप गुणकारी औषधी आहे मित्रांनो, अवश्य एकदा बनवा. आता हा जो स्टॉक आहे, सूप आहे, हा आपण असाच ठेवणार आहे पिण्यासाठी आणि याच्यात रस्सा करणार आहोत. तर हे सुद्धा पहा, झटपट प्रोसेस आहे, काहीच नाही, बेसिक सेम मसाले 1, 2 ते 3, बाकी काहीच नाही. तर सेम कुकरमध्ये तुम्हाला मी फोडणी घालून दाखवतो आणि आजचा जो पाया आहे, पाया सूप जो बनवला तो रेडी करतो. सर्वात अगोदर इथे पाहू शकता एक प्रेशर कुकर घेतला आहे. आपण प्रेशर कुकरमध्ये फोडणी देणार आहोत. पुन्हा घालूया तेल त्याच्यात. आता तेल आपण खूप कमी घालतोय फक्त फोडणी देण्यासाठी, कारण ऑलरेडी आपण तुपामध्ये जे पाया आहेत ना आपले ते फ्राय करून शिजवून घेतले आहेत व्यवस्थित. आता या स्टेजवर हे कढीपत्ता घालायचा आहे. साधी सिंपल अशी रेसिपी आहे जी बनवून दाखवतो ती. त्यानंतर हा जो आपला पेस्ट वाटली आहे ना आपण, कांदा, लसूण, अद्रक, मिरची ही घालायची आहे आणि एक 2 मिनटं आहे ना हा बॅटर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा भाजून झाल्यानंतर हा जो आगरी लाल तिखट आहे तो घाला. त्याच्या अगोदर हा सूप जो आपण बनवले आहेत ना ते टेस्ट करा, तिखट कशा आहेत, कशा प्रमाणात झाले आहेत, नाहीतर खूप तिखट होतील. कारण आपण ऑलरेडी 4 मिरच्या घातलं होतं, अद्रक होतं, लसूण होतं त्याच्यात आणि बेसिकसे मसाले होते, त्यासाठी ना कमीत कमी प्रमाणात घाला. आता आपल्याला फक्त त्याला एक रंग द्यायचा आहे. जेव्हा ते पाया खाऊ ना तेव्हा त्याचा छान असा स्वाद येईल, टेस्ट येईल.
तर चला आपला बॅटर वगैरे घातला आहे. या स्टेजवर आहे ना थोडीशी ही आपली आगरी लाल तिखट आहे किंचित घालूया आणि हा बॅटर आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया. मीठ वगैरे काहीच घालायची गरज नाही आहे, ऑलरेडी आपण घातला आहे. मीठ वगैरे घालून तुम्ही टेस्ट करा आणि त्यानुसार चेक करून पुन्हा घाला. तर हा जो बॅटर आहे तो व्यवस्थित मी एकजीव करून घेतो, मिक्स करून घेतो तेलासोबत आणि त्यानंतर पुढे कसं काय करायचं हे तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर एक 2 ते 3 मिनटं 5 मिनटं याला भाजून घेतो आणि हे झाल्यानंतर पुढची स्टेप करूया. मित्रांनो संपूर्ण इंग्रेडियंट घातले आहेत, तर तुम्ही पाहू शकता रोगनसुद्धा वर आला आहे, म्हणजे तेल जे आपण थोडासा आपला आगरी लाल तिखट घातला होता, त्यानंतर जो कांद्याची पेस्ट बनवली होती ती. आता या स्टेजवर काय करायचं, थोडंसं गरम मसाला घालायचा आहे, याच्याने सुद्धा यांना छान सुंदर अशी टेस्ट येते. आता आपण गरम मसाले हे तुम्हाला दाखवतो, पुन्हा साईडला काढून घेतले होते, हे काय वाटणात घेतले नाहीत, त्यासाठी गरम मसाला पावडर घातली आहे थोडी, अख्खे गरम मसाला. ह्यांना व्यवस्थित मिक्स करून घेतो, एकजीव करतो आणि या स्टेजवर हे जे आपले पाया आहेत ना पाहून घ्या, पुन्हा एकदा दाखवतो, व्यवस्थित असे शिजले गेलेत. हे पाया घालूया याच्यात आणि मसाल्यात एक 2 मिनटं लटपट करूया छान. आता पाया सूप म्हटलं की मित्रांनो पातळच खूप छान लागतात, जाडसर असे काय बनत नाहीत ते, म्हणून जे काय आपण वेस्ट काहीच केलं नाही. कांदा जो घातला होता ना तो सुद्धा आपण वाटण करून घेतला आहे, त्याची एक पेस्ट बनवली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. तर एक 2 मिनटं व्यवस्थित भाजतो आणि हा जो स्टॉक आहे ना संपूर्ण हा स्टॉक घालतो. तर आपल्याला रस्सा वगैरे काय वाढवायचा नाही, याच्यातच व्यवस्थित त्यांना शिजवून घ्यायचं आहे. आता काय करूया, पुन्हा एक 2-3 शिट्या घेऊया, म्हणजे मनाला खात्री राहील का व्यवस्थित आपले पाया शिजले गेलेत, पाया सूप शिजला गेला आहे. आपण हे आपला लाल मसाल्यात केला आहे त्यासाठी तर एक 2-3 शिट्या घेऊया, म्हणजे मसाले पण प्रॉपर व्यवस्थित एकजूट होतील आणि पायांना खूप छान अशी टेस्ट येईल. तर चला मित्रांनो, आपली डिश तर रेडी आहे. एक 2 ते 3 शिट्या झाला ना का तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची छोटीशी डिश रेसिपी आणि थाळी काय काय कसं काय ते. त्याच्यात आपण बनवलं आहे पाया सूप, ज्याच्यात आळणी रस्सा म्हणजे शरीरासाठी उपयुक्त असा रस्सा काढला आहे आणि मसाल्यात सुद्धा फ्राय केलेत. तर आता डायरेक्टली तुम्हाला थाळी सर्व करून दाखवतो, सजवून दाखवतो आणि काय रिव्ह्यू आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. सो फायनली मित्रांनो आजची डिश आपली रेडी केली आहे, सजवली आहे. तुम्ही पाहू शकता बकऱ्याचे पाया खूर, म्हणजे आपण जो आज पाया सूप बनवला आहे तो.
तर इथे लाल मसाल्यात बनवले आहेत, प्रॉपर असे शिजले गेले आहेत. त्यानंतर इथे घेतला आहे लाल तिखट रस्सा म्हणजे सूप बोलू शकता आणि इथे आळणी सूपसुद्धा घेतला आहे. तर खूप सुंदर छान अशी डिश आहे, रेसिपी आहे. एकदा ह्या प्रकारे स्टेप बाय स्टेप तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत. तर पाहू शकता सूप जो तिखटवाला आहे, छोटासा रिव्ह्यू देतो तुम्हाला. आणि त्या आळणी सूपसुद्धा काढला आहे. शरीरासाठी खूप गुणकारी असे हे पाया सूप आहेत. तर चला एक रिव्ह्यू देतो. आपली आजची छोटीशीच रेसिपी डिश रेडी झाली आहे, ज्याच्यात तुम्हाला मी बकऱ्याचे पाया म्हणजे खूर त्यापासून दोन प्रकारचा सूप बनवून दाखवला आहे. एक बनवला आहे आपण आळणी सूप, इथे पाहू शकता तुम्ही, आणि एक बनवला आहे तिखट सूप. आणि त्याचबरोबर हे आपले पाया आहेत, व्यवस्थित असे शिजले गेले आहेत, तुम्ही पाहू शकता. जो काय मेन स्वाद आहे त्या या सूपमध्येच आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या. तर गुणकारी औषधी असा हा रस्सा आहे, सूप आहे. तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं, आपल्या जे 50 वर्षापासून पुढे आहेत किंवा त्याच्या अगोदरचे 25-30 ज्यांना गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी असा हाडांचा त्रास आहे त्यांच्यासाठी खूप गुणकारी असा हा सूप आहे. अवश्य बनवा. तर सर्वात अगोदर हा आळणी सूप आहे, याची एक टेस्ट घेऊया. जेव्हा आपण हा सूप पितोय ना, त्याच्यात आपण मिरची, कांदा, लसूण, अद्रक आणि जे काय खडे मसाले घातले होते, जेव्हा तोंडातनं हा आपल्या घशात पोटापर्यंत जातोय ना, तर खूप छान असा फ्लेवर देतोय. जे काय घशाचा त्रास असेल किंवा काय जो शरीरातला त्रास असेल ना, तो संपूर्ण निघून जाईल. पुन्हा एक बाईट घेऊया. खूप सुंदर आहे. ज्यावेळेस तुम्ही हे पिणार ना, त्यावेळेस थोडासा याच्यावर चाट मसाला घाला आणि याचा आनंद घ्या. आणि हा जो रस्सा बनवला आहे आपण तिखट, हा आपण भाकरी भातासोबत खाण्यासाठी बनवला आहे. झणझणीत स्पायसी आहेत, खूप छान आहेत. तर हा रस्सासुद्धा घेऊया एक बाईट याची. खूप छान, खूप टेस्टी असे रस्से बनले आहेत, सूप बनले आहेत. त्याचबरोबर हे जे आपले पाया आहेत ना, ते सुद्धा व्यवस्थित असे शिजले गेले, तुम्ही पाहू शकता. जो मेन आतला याचा पदार्थ आहे ना, जेली, तीच शरीरात खूप सुंदर आहे, टेस्टी आहे. आता हे तर काय मी तुम्हाला खाऊन दाखवणार नाही आहे, हे जेवणाबरोबर मी खाणार आहे. तर तुम्हीसुद्धा या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटद्वारे सांगा.
ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये बकऱ्यांचा पायापासून जो आपण पाया सूप बनवला आहे, जी रेसिपी बनवली आहे, ही संपूर्ण रेसिपी तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. कशा प्रकारे पायांना कट केले होते, त्यानंतर कसं काय पायांना आपण बॉईल केलं, त्यानंतर ज्याच्यात आळणी रस्सासुद्धा काढला आहे जो शरीरासाठी खूप गुणकारी उपयुक्त आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की ऑपरेशन झाल्यानंतर किंवा आजारपणातनं जे व्यक्ती बाहेर निघतात त्यानंतर आपले आई-वडील म्हणजे ज्यांचं वय झालं आहे 50+ आहेत किंवा त्याच्या कमी वयातले आहेत, ज्यांना हाडंदुखीचा प्रॉब्लेम आहे, जे कंबरदुखी झालं, गुडघेदुखी, त्यांच्यासाठी खूप हा उपयुक्त असा आळणी सूप आहे. आणि त्याचबरोबर तिखट रस्सासुद्धा बनवला आहे आणि पायेसुद्धा व्यवस्थित बनवून घेतले आहेत. हे संपूर्ण रेसिपी दाखवली आहे. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात बनणारी ही डिश आहे. तर I hope so मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, संपूर्ण इंग्रेडियंट समजले असतील तर अवश्य तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या, एकदा नक्की ट्राय करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.